मग थोडं तेल घालायचं.
हां, थोडा हां.
तेल घालायचं. एक वाटी रवा, एक वाटी पीठ.
गूळ.
गूळ एवढा घालायचा.
1 किलो गहू असलं ना, 1.5 किलो गूळ. गोड पण होते, छान पण होते. मग अर्धा किलो घातलं की 0.75 किलो गूळ. मग अर्धा पाव किलो म्हणले तर अर्धा किलो गूळ.
पाव किलो असलं गूळ.
अर्धा किलो अर्धा किलो गहू असले की 0.75 किलो गूळ. मग 1 किलो गहू असले की 1.5 किलो गूळ.
गूळ. कळालं की असं करायचं.
करायचं.
एक फुलपात्रभर रवा, एक फुलपात्रभर पीठ आणि फुलपात्राच्या वरती गूळ.
पीठ
हा.
गूळ.
आता पाणी किती घालायचं? पाऊण फुलपात्र पाणी घालायचं. घाला आता पाणी.
व्हिडिओ शेअर माडा.
कसं ओळखायचं?
चिटकते का बघा. असं चिटकलं की बघायचं.
झालं का?
झालं. तेल वर आहे ना.
खाली करा, खाली खाली घ्या अजून. थोडं घालायचं ना?
थोडं मऊ.
खाली उतरून घ्यायचं. मसाला टाका की.
थांबा. खसखस माहित आहे ना, तसं झाले आहे का नाही?
हे मसाला, जायफळ वगैरे. आता एक वाटी पीठ.
पीठ झाला बघा सगळा.
संध्याकाळी केले तर बी चालते बघ पोळ्या.
हं?
संध्याकाळी
हं.
5-6 वाजता, 6-7 वाजता केले तर बी चालते.
पीठ घालायला का थोडा अजून?
हा, थोडं.
कशाने ओळखलं ते?
काय नाही, ते थोडं रव बारीक झाले ना, घट होते.
हं. थोडं पीठ जरा हे बघून घातलं, परत लागलं तर.
पातळ झालं की थोडं घालायचं, उरले तर, नाही उरले तर नाही. हं?
थोडं पातळ वाटलं की घालायचं.
हा, उरते का नाही बघा ते पहिला पीठ.
हं. हं.
ते मोठं रव घातले ना, पीठ उरत नाही.
हं. हं.
हम्म.
अजून पातळ वाटायला लागलं है ना?
नाही, आता पाहिजे एवढा.
हं.
पुढच्या वेळी दळाला मी येते.
हं.
जास्त असते ना, मी येते दळाला तुमच्यासोबत.
हं. हं.
हं?
आता कधी उद्याच काढायचा?
उद्या तेल लावायचं हाताला, लावून एवढं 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 खाऊन गोल लाडू करायचं, करून एवढा पीठ तिंबायचं.
हं.
हे कसं आहे, घट्ट आहे का मऊ आहे ते बघूनच पीठ तिंबाव.
हं. हं.
घट्ट असलं की घट्ट तिंबायचं, पातळ असलं की पातळ, बरोबर होतं पोळ्या फुगते.
हं. हं.
हे जास्त आलं तर ते थोडे धरायचं.
हं.
मग हे जास्त म्हणलं तर एवढा घेऊन एवढा पीठ घेतलं की पुढते पोळ्या.
हं.
तर एवढा पीठ घ्यायचं, एवढा लाडू घ्यायचा,
हं. हं. हं.
भरून करायचं. एवढंच करायचं बघा, एवढं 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 पुरीसारखं.
हं. पुरीसारखं करायचं. असं व्हायला पाहिजे. असं. हं. ठीक.
उद्यापर्यंत घट होते, काय टेन्शन घेऊ नये.
दुसऱ्या दिवशी रवा मोकळा करायचा, थोडा पाण्याचा हात मारायचा, मोकळा करून आणि असा गोळे करून गोळ्या करून ठेवायचं फ्रीजमध्ये. आणि लागेल तसं पोळ्या करायच्या. आता तळून घ्यायचं ना पहिल्यांदा, भाजून घ्यायचं ना आधी?
काय नाही,
हा, तुम्ही भाजून घेतलं नाही?
तळूनच घेतले आमच्या इथं.
भाजून घेऊन मग तळला. आता भाजून घ्या तुम्ही.